हॅलो गाईज, तर आपला पुणे ट्रिपचा आपण आता हा दुसरा पार्ट स्टार्ट करतोय. तर आता हा आपण पुढचा बघूया कोणता आहे. हा स्नेक आहे इथं. आपण स्नेक आधी पण बघितले, पण अजून बाकी आहेत काय स्नेक, तर आपण बघूया. हा कोणता साप आहे बरं, खाली फिरतो तर काय त्याचं नाव आहे? वरती पण आहे बघ, कोस टाकले त्यांनी तिथे. हा सापाचं नाव, हा नाही, कुठे गेला? हां, तस्कर, तस्कर, तस्कर नाव आहे या सापाचं बरं का. हा बघा किती मोठा आहे, हा बघा. लपला बहुतेक तो. आपण आता पुढचा बघूया, पुढच्या ह्याच्यात काय आहे, काय आहे इथे वरती काय लिहिलं आहे, एक मिनिट. चापडा म्हणजे बांबू पिट वायपर काय तर नाव आहे. सापच आहे बहुतेक, दिसत तर नाही इथे कुठे कुठे आहे तिथं कोस टाकलेले दिसते झाडावरती. साप कुठे गेला? अच्छा, दिसला दिसला. हा बघा, दिसतोय का तुम्हाला? हे बघा ग्रीन याच्यामध्ये तो कळत नाही की साप आहे तिथे असं. हे बघा ग्रीन कलरचाच आहे तो, झाडाच्या फांदीवर आहे. आता आपण नेक्स्ट बघतोय मगर. हे बघा, सुरुवातीला आम्हाला हे वाटलेलं ही हालत चिलत नाही, तर ही बहुतेक त्यांनी म्हणजे असं डुप्लिकेट ठेवलं असेल काहीतरी असंच याच्यासारखं. मग नंतर कळलं जेव्हा हलली तेव्हा की ती ओरिजिनल. हे बघा आता कळलं ती ओरिजिनल आहे म्हणून. मगर आहे इथे, खूप मोठी मगर होती. हे बघा, दिसते तुम्हाला मगर? इथे पाणी आहे बाजूला, एक म्हणजे छोटंसं असं त्यांनी काय बोलतात त्याला, तलाव टाईपमध्ये काहीतरी केलं, त्याच्यामध्ये मासे आहेत थोडेफार. हे बघा मासे पण आहेत त्याच्यात थोडे. आता आपण नेक्स्ट बघणार आहोत कासव. हा बघा इथे कासव दाखवते तुम्हाला. हे काचेचं हे आहे, त्याच्यात त्या बाजूने त्यांनी पाणी वगैरे साठवून आतमध्ये कासव आहे. दिसत नाही, कुठे गेला, नाही दिसत बहुतेक. जाऊ दे, चला पुढे जाऊ आपण. हे पण सापच आहे त्याच्यामध्ये, नाग आहे, नाग. हा नाग आहे बरं का. हे बघा नाग दाखवते, कुठे गेला नाग? हे साप नाही आहेत, हे नाग आहेत. हा बघा, हे बघा फांदीवर आहे. तर पुढचं आपण बघूया दिवड. बिनविषारीच आहेत सगळे, हे पाण्यात राहतात दिवड बरं का. दिवड आहेत ते पाण्यात राहतात. पुढचं आहे अजगर. तर आपण आता अजगर बघूया, तुम्हाला दाखवते अजगर. एक मिनिट हा.
पण दिसत नाही. हा बघा, दिसतोय तुम्हाला अजगर? हे बघा वरती आहे, तोंड वगैरे नाही दिसत त्याचं, तर थोडंसं स्ट्रक्चर दिसतोय इकडून, थोडंसं दिसतोय. हा बघा अजगर आहे, हा छोटा आहे. अगोदर बघितला तर थोडा मोठा होता, हा छोटा अजगर आहे. इकडे काम चालू आहे I think कसलं तरी. इकडून तर आम्ही इकडे खालच्या दिशेने चाललोय, बघूया तिकडे आणखीन काय कोणते ॲनिमल्स काय दिसतंय ते बघूया आपण. छान व्ह्यू आहे इकडे, खूप छान वाटतं, एकदम थंड हवा सुटली. आणि इकडे काय आहे की नाही? कोणीतरी म्हणत होतं वरती तिकडे इकडे मोर आहे मोर आहे, पण मोर तर इथे दिसतच नाही आहेत. कुठे आहेत मोर? काहीच नाही दिसत इथे. I think हे जुनं आहे त्यांचं, तिथे काही पक्षी वगैरे काही ठेवलेले वाटत नाही, प्राणी पक्षी. ही जी साईड आहे इथे तेच लोक सांगतात की हे बघा, तुम्हाला काय दिसते का? हे बघा मुंगूस आहे, मुंगूस दिसतो तुम्हाला? मुंगूस हा बघा बघा, या गेला गेला पळाला तो बघ. हा बघा ह्या साईडला आहे ना, ह्या तलाव जो पावसाळ्यात पूर्ण भरलेला असतो आणि खूप छान दिसतं ते, इतकं छान व्ह्यू दिसतो ना तलाव भरल्यावर. आणि इथे मुलं उभी आहेत, म्हणजे इथे नक्कीच काहीतरी आहे, आपण बघूया. अच्छा पिकॉक म्हणजे मोर आहे इथे, आपण बघूया ना मोर दिसतोय का. ठीक आहे, खूप वरती आहे, माहिती नाही तुम्हाला झूम करून पण दाखवता येईल की नाही दाखवता येणार, पण त्यांनी तेवढं डिस्टन्स ठेवलं आहे कारण की पक्षी वगैरे घाबरतात थोडं जास्त माणसं बघितली की, म्हणून कदाचित डिस्टन्स ठेवलं असेल. नाही दिसते बघा, हे बघा हा तिथे पूर्ण हा तलावच आहे पूर्ण. ते आता उन्हाळ्यामुळे पाणी थोडं हे झालं आहे, संपलं त्याच्यातलं, आटलं आहे. तुम्हाला मोर दिसतोय का इकडे? एकदम ह्याच्यात आहे बघा, हालचाल दिसते का तुम्हाला मोराची? दाखवण्याचा प्रयत्न करते पण दिसेल का नाही माहिती नाही. ठीक आहे जाऊ दे, चला आपण आता पुढे जाऊया. तर पुन्हा जे शिड्या चढायच्या, बापरे थकून गेलो. मला वाटलेलं की आम्ही सकाळी आलो तर 9 वाजेपर्यंत 1-2 तास आमचं बघून होईल, पण नाही, तसं काहीच नाही झालेलं. खूप मोठं झू आहे, त्याच्यामुळे इतकं फिरावं लागतं, खूप पाय अक्षरशः पाय दुखायला लागले होते फिरून फिरून. आता आपण नेक्स्ट हात काय आहे, हिस्ट्री झू काय तरी दिलं आहे, एक मिनिट आपण बघूया. अच्छा म्हणजे इथे गाड्या आहेत फिरायला, त्या पुढे नेतात, म्हणजे काही ठिकाणी आतमध्ये नेऊन सोडतात जिथे प्राणी आहेत तिथे. काही लोकांना चालायला नाही जमत, त्या लोकांना ते म्हणजे पैसे घेऊन आणि मग नेऊन सोडतात, भाडं घेतात त्याचं. आम्ही विचार केला चला आपण चालतच जाऊया. चालत जायला म्हणजे चालत गेलं म्हणजे आपल्याला हवं तेवढा वेळ आपण ते बघू शकतो, व्यवस्थित बघू शकतो, म्हणून आम्ही चाललो आहे. हे बघ किती चिमण्या इथे उतरल्यात खाली. चला आपण आता पुढे जाऊ. पुढे काय आहे?
मांजर, हे बघा, हे मांजर इथे बघा. रान मांजर जे बोलतात ना, रान मांजर, तसं आहे काहीतरी ते. रान मांजरच आहे बहुतेक. खूप मोठं आहे ते. बघते आम्हाला आणि पळते इकडनं तिकडनं. ते आम्हाला बघून पळते. ते बघा, तिकडनं माणसं इकडे पळायला लागलं, इकडनं माणसं आली की तिकडे पळतं. गायब कुठं गायब झालं? आलं आलं. हे बघा, हे बघा किती मोठं आहे. <clears throat> याला काय बोलतात? रान मांजर. हे बघा, म्हटलं रान मांजरच आहे. आता आपण वाघाटी बघूया, दिसते का कुठं? हे बघा वाघा. ते वाघाटी काय बोलतात, ते वाघासारखं थोडंसं दिसतं ना, म्हणून ते वाघाटी बोलतात. ते वाघाटी मांजर आहे, मांजरच आहे हे पण. ते बसले मस्त सावलीला. ॲक्च्युली उन्हाचा टाईम झाला ना, त्याच्यामुळे त्यांना असं सावलीत बसल्यावर बरं वाटतं. आणि आता आपण बघायला चाललो आहे शेकरू. मग दाखवते शेकरू कुठे ते. दिसत नाही आतमध्ये. हे बघा, हे बघा, तिकडे बॅक साईडला ज्या खिडक्या आहेत ते बघा, दिसतं का? त्याच्यावरती मस्त झोपून घेतलं आरामशीर. त्यांना मस्त दुपारी आराम चालू आहे. दोन आहेत वाटतं, एक दिसत नाही नीट, त्याच्यात दिसत नाही. हे बघा, हे दोन आहेत, दोन आहेत ते शेकरू. मी पण फर्स्ट टाइमच बघितलं शेकरू. मी याच्या आधी कधी शेकरू बघितलेला नाही. मी फक्त नाव ऐकलं होतं की शेकरू म्हणून, पण ते कसं असतं, कसं दिसतं काय माहिती नव्हतं. हे बघा, दिसतं का तुम्हाला? चला आपण आता पुढे जाऊ. चला आता चालत चालत पुढे जाऊया. ऊन ॲक्च्युली वाढतच चाललं आहे, खूपच ऊन होतं आहे, थकायला झालं आहे खूप फिरून फिरून. तरी बरं झालं आम्ही नाश्ता करून निघालो. आता आपण बघूया साऊथ बिअर म्हणजे अस्वल. थांबा, दिसते का बघा. इथे पाणी वगैरे ठेवलं त्याला प्यायला मस्त. त्या तिकडे कोपऱ्यात दिसतं का तुम्हाला? त्या डोअरच्या तिथे एक ब्लॅक कलरचं दिसते, सावली दिसते का? ते खूप लांब आहे ॲक्च्युली, आम्हाला मी दाखवू नाही शकत तुम्हाला. मला दिसते ॲक्च्युली, पण तुम्हाला दाखवू नाही शकत. ते खूप लांब, खूपच लांब आहे. थांबा इकडनं दाखवते. हे बघा, हे बघा, इथे बसले, दिसते तुम्हाला अस्वल? हे बघा, बघते इकडे. हे बघा कसं बसले ते. ॲक्च्युली ना प्राणी आता दुपारच्या टायमात ना उन्हात सहसा फिरत नाही. ऊन नसतं ना तर संध्याकाळच्या टायमाला ते फिरत असतात आतमध्ये. आता उन्हामुळे ते सावली शोधत फिरतात, त्यामुळे सावलीत बसतात, त्याच्यामुळे लोकांना नीट बघायला नाही मिळते. ते पूर्ण कोट केलं आहे त्याला जिथे ठेवलं आहे तिथे पूर्ण कोट आहे आजूबाजूला, जेणेकरून ते बाहेर नाही येऊ शकत.
आता पुढे जाऊया, पुढचं कोणतं प्राणी आहे बघू आपण. तर आता आपण बघणार आहोत चितळ. आता आपण बघायचं आहे चितळ. तुम्हाला चितळ दाखवते. चितळ खूप आहेत बरं आतमध्ये, बघा खूप सारे अर्धे बसलेत बघा. हे बघा, तुम्हाला म्हटलं ना उन्हामुळे प्राणी सावली शोधत बसतात, त्याच्यामुळं ते पूर्ण त्याच्या सावलीमध्ये मस्तपैकी बसून आराम करतायत. एखाद दुसरा फक्त इकडे फिरतोय, नाहीतर सगळे बसलेत. हे बघा, इकडे जवळ नाही ते, नाही तर तुम्हाला व्यवस्थित दाखवलं असतं. हे बघा, याला एकाला, ह्या बघा इकडे कोपऱ्यात चित्तळ. तर पुढचं आपण बघायला जाऊया. ते बघत बसले ते. ते शिंग बघा कशी आहेत. तर आता पुढचं आहे सांबर. सांबर बघूया आपण आता. इकडून दिसत नाही, पण थोडं पुढे जाऊया, तिकडनं I think व्यवस्थित दिसेल. तिथं दिसत नाही ॲक्च्युली, इथून दिसते का बघूया आपण. ठीक आहे, दिसत आहेत का इकडे? इकडे पण नाही, आणखीन पुढे जावं लागतं वाटतं बहुतेक. हे बघा, झूम केले पण दिसते का नाही माहिती नाही. नाही दिसत आहे बहुतेक, व्यवस्थित नाही दिसत. दिसते पण व्यवस्थित नाही दिसते तुम्हाला माहिती आहे. हे बघा, तिथं पाणी आहे, ते पाण्याजवळ आलेत सांबर. हे बघा, एक पाणी प्यायला लागलंय. हे बघा, इकडे इकडे खूप सारे आहेत. आता पुढचं आपण बघणार आहेत गवा. चला आता पुढे जाऊ. हा बघा गवा. माझा घसा खूपच खवखवतोय आज. आणि हे बघा, इथे लिहिलेत कोणते कोणते कोणत्या कोणत्या दिशेला प्राणी आहेत. कोल्हा, लांडगा, काळवीट, हत्ती, नीलगाव असे सगळे आहेत तिकडे पुढे. आणि हा गवा आहे. आता आपण पुढे जाऊया चलत चलत. काय लिहिलंय इथे? प्राणी वाचवा माणूस वाचवा. चला आता आपण पुढे चालत चालत जाऊया. इकडे काही लोक बसतात, म्हणजे सिटिंग हे त्यांनी चांगलं केलं. काही ठिकाणी बेंचेस टाकले जेणेकरून तिथं एखादा माणूस चालून थकल्यानंतर बसू शकतो छान. पण सावली नाही तिथे ॲक्च्युली, हा प्रॉब्लेम आहे. आता पुढचं आपण काळवीट बघणार आहेत बरं. काळवीट, चला तुम्हाला काळवीट दाखवते.
तर हे आहेत काळवीट. काळवीट पण खूप आहेत बरं. हे बघा आतमध्ये दिसतात तुम्हाला, खूप काळवीट आहेत. बघा हरणांचे पण किती प्रकार असतात, बापरे. मी ते इथं आल्यावर मला कळले की एवढे प्रकारचे हरिण असतात. <laughs> बघा छान गारव्याला काही उभे आहेत, थंडाव्याला. आता पुढचं आपण बघूया चौशिंगा, म्हणजे त्याला चार शिंग असतील बहुतेक, असे पुढे तोंडाजवळ दोन आणि एक असे डोक्यावर दोन, असे चार शिंगा आहेत, म्हणून त्याला त्याचं नाव आहे चौशिंगा. आणि हे बघा इथे आहे चौशिंगा, हे बघा दिसतं का तुम्हाला? आता आपण पुढचं बघूया तरस. तरस आहे, तरस. हा बघा हा तरस आहे. हे थोडंसं लांडगा टाईपमध्ये दिसतं ना, बघा ना कसं दिसतं तरस. हे बघा दिसतं का, दोनच आहेत. पुढचं आपण बघणार आहोत लांडगा. इथे लिहिले भारतीय लांडगा. कोल्हा आहे इथे, कोल्हा पण लिहिले बाजूला. पण कोल्हा आणि लांडगा दोनही आम्हाला बघायला मिळाले नाही, कारण की बहुतेक वातावरणामुळे काही चेंजेस होतात, त्याच्यामुळे ते बहुतेक आजारी पडत असेल इथे, त्याच्यामुळे त्यांना शिफ्ट केलं असेल, पण ते दिसले नाही आम्हाला. आणि आपण बघतोय आता हत्ती. हा बघा हत्ती मस्त पाण्यात आंघोळ करायला लागलाय. अशा उन्हामध्ये आंघोळ करायला खूप छान वाटतं. आम्हाला हेच वाटत होतं हत्तीला बघून आम्ही पण आंघोळ करू की काय करू. हे बघा इकडे पाणी वगैरे आहे त्यांना प्यायला वगैरे, खूप छान. हा आपण आता बघतो इथे सिंह. आम्हाला तुम्हाला दाखवते सिंह. हा बघा सिंह. I think ती मादी आहे, नर नाही आहे. हे बघा फेऱ्या मारायला लागले सावलीमध्ये मस्त. हे बघा इथे लिहिलंय सिंह. आता पुढे आणखीन काय दिसते का बघूया.
हे बघा, इथे पण हरणांचाच एक प्रकार आहे, त्याला चिंकारा असे म्हणतात, चिंकारा. हे बघा, हरिणच आहे ते पण. ते मस्त सावलीला बसून घेतले सगळ्यांनी. आणि हे आहे, त्याचं नाव आहे नीलगाय. मग अशी बघितली होती ती आपण, नीलगाय होती बरं. त्यावेळेला बघितली होती नीलगाय, एवढ्यात दाखवले ना तुम्हाला, बसली होती ती नीलगाय. आता पुढे जाऊया आपण. इथे पण I think काहीतरी आहे बहुतेक. हा, इथे छान आहे जायला आहे बघा. आता याच्यातून कसं जातो आम्ही. गुफा टाईपमध्ये काहीतरी केले, बनवलेलंच आहे त्यांनी. बाहेर निघतो पण बघितलं. आता याच्यामध्ये आहे व्हाईट टायगर. तुम्हाला व्हाईट टायगर दाखवते, दिसतोय का नाही माहिती. व्हाईट टायगर बघू कुठे गेला व्हाईट टायगर, दिसत तर नाही आहे कुठे. व्हाईट टायगर नाही दिसत आहे, म्हणून आपण आता दुसरा टायगर बघायला जातोय. हा बघा, हा बंगाल टायगर म्हणतात त्याला, बंगाल टायगर. हा बघा, तिकडे बसलाय मस्तपैकी आतमध्ये. दिसतोय का तुम्हाला टायगर? झूम केलं पण दिसतो का नाही माहिती नाही. बऱ्यापैकी झूम करण्याचा प्रयत्न केला टायगरला. हा बघा, दिसतोय का टायगर? झाडाचढ बसलाय बघा. हा उडला, उभा राहिला बघा. हा बघा आला. तर चला बाय. आता आपण त्याच्या तिसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला काय काय आणखीन बघायला मिळणार दाखवणार आहे. अजून कोणते प्राणी बघणार आहेत आपण, त्याच्यानंतर आपण शनिवारवाड्यामध्ये जाणार आहेत, लाल महालामध्ये जाणार आहेत, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या लॉगमध्ये. त्यामुळे तिसरा लॉग पण मिस करू नका. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला कशा प्रकारचे वेगळ्या आणखीन काय प्रकारचे लॉग बघायचे असेल किंवा एखादं डेस्टिनेशन तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. मी नक्की प्रयत्न करीन तिथे जाऊन तुमच्यासाठी शूट करण्यासाठी. पुढचा लॉग आपला शनिवारवाडा आणि लाल महाल याच्यावरतीच आहे. ठीक आहे, तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे मला. आणि I hope तुम्ही सपोर्ट कराल मला. आणि माझे लॉग आवडत असतील तर लाईक नक्कीच करा. आणि मी जेव्हा लाईव्ह येते तेव्हा पण प्लीज लाईक करा. माझे लाईव्ह पण व्हिडिओ चालू असतात कधी कधी.
शॉर्ट व्हिडिओ असतात त्यांनासुद्धा लाईक करा, फॉलो करा मला. तर चला आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला एक झलक दाखवलेलीच आहे मी की आपण काय काय बघणार आहोत ते शॉर्टमध्ये एक झलक दाखवले. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही नक्की बघा. मी उद्या तुमच्यासाठी हा शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकणार आहे. हा जो मी आता तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवले की आम्ही काय काय बघणार आहेत ते, तर हा एक पूर्ण शनिवारवाडा पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि तुम्हाला बघायचं असेल तर पुढचा व्लॉग अजिबात मिस करू नका. पुढचा व्लॉग उद्याच येणार आहे दुपारी, तुम्ही नक्की बघा, तुम्ही बघायला विसरू नका. आणि जर तुम्हाला माझी व्लॉग आवडत असतील तर नक्की मला सबस्क्राईब करा.